हाय फ्रेंड्स, बघा इंग्लिश भाषा अगदी वाचनापासून तर बोलण्यापर्यंत आपण या सिरीजमध्ये शिकणार आहोत. आत्तापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत जातील. बघा, आपण मागच्या व्हिडिओजमध्ये काय काय पाहिलं. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश बाराखडी कशा प्रकारे सोप्या पद्धतीनं लक्षात ठेवायची किंवा दुसऱ्याकडून पाठ करून घ्यायची हे व्यवस्थितपणे पाहिलं. त्याच्यानंतर जोड शब्द कशा प्रकारे बनवले जातात, कशा प्रकारे वाचले जातात हे आपण पाहिलं. हे जर व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आज आपण पाहणार आहोत की र, हा र दुसऱ्या अक्षरांसोबत आपण कसा जोडतो, त्याचा उच्चार कसा काढायचा किंवा त्याचं वाचन कसं करायचं हे व्यवस्थितपणे आपण पाहणार आहोत. हा र, ठीक आहे. बघा, पहिलं तर आपण कुठल्याही अक्षराच्या अशा पोटात एक रेघ मारून हा र काढतो. याला क्र असं वाचतो. क, कच्या पोटात रेघ क्र, ठीक आहे. बघा, क साठी आपण इंग्लिशमध्ये के किंवा सीचा वापर करतो, के किंवा सीचा वापर करतो. आणि ही जी पोटात रेघ आहे म्हणजेच हा र आहे, तर आपण तुरंत र चा वापर या ठिकाणी करणार. र हा क ला जोडलेला आहे. तसंच बघा सी आणि या ठिकाणी आर, क्र, हा पण क्र होतो, हा पण क्र होतो. समजलं? बघा आहे प्र, प साठी पी आणि पोटात रेघ याच्यासाठी आर, हा झाला प्र. आहे ट्र, ट साठी टी आणि पोटात रेघ याच्यासाठी आर, हा झाला ट्र. ग्र, ग साठी जी, पोटात रेघ याच्यासाठी आर, ग्र. तर या प्रकारे आपण हे वाचन करत असतो, अशा प्रकारे स्पेलिंग लिहित असतो. आता बघूया काही नावं याच्यावरती आधारित. जसं की बघा प्र का श, प्रकाश. प, प साठी काय येणार? पी, ही पोटात रेघ याच्यासाठी आर, हा झाला प्र. आता याला काना मात्रा वेलांटी नाही, म्हणजे या ठिकाणी आपण ए चा वापर करणार, प्र. त्याच्यानंतर क, क साठी के, काना आहे म्हणजेच ए, आणि श साठी एस एच, प्रकाश. अशा प्रकारे क्री ती क, क्रितिक. क साठी के, ही पोटात रेघ याच्यासाठी आर, पहिल्या वेलांटीसाठी आय, त साठी टी, टी, पहिल्या वेलांटीसाठी आय आणि क साठी के, कृतिक. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण नावं लिहू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. बघा प आणि पच्या पोटात रेख प्र, ह्याला काना मात्रा वेलांटी नाही म्हणून आपण या ठिकाणी एचा वापर केलेला आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा कुठल्याही अक्षराच्या पोटात रेघ आल्यानंतर जो उच्चार आपण काढतो त्याला अशा प्रकारे लिहिले जातं. ठीक आहे, हे एक प्रकारचा र झाला. आता बघूया दुसऱ्या प्रकारचा र, या प्रकारचा क आणि हा क्रू. तर हे आपण कसं लिहितो बघा, क हा झाला क्र आणि त्याला पहिला उकार क्रू. तर असं नाही लिहिता आपण डायरेक्ट असं लिहितो क्रू. तर बघा याच्यासाठी काय लिहायचं, क साठी के, ही पोटात रेघ याच्यासाठी आर आणि पहिल्या उकारासाठी you, crew. म्हणजेच आपण म्हणू शकतो हे जे अर्धी वाटी अशी खाली आहे याच्यासाठी आपण आर यूचा वापर करतो, आर यू. ठीक आहे, आणि क साठी के, आर you, crew. अशा प्रकारे हे समजलं असेल तुम्हाला. तसंच बघा प्रू याच्यासाठी काय लिहिणार आपण, प साठी पी आणि आर यू, प्रू. आता बघूया काही नावं, जसं की पृथ्वी, पृथ्वी. ठीक आहे, प साठी पी, याच्यासाठी आर यू, प्रू. त्याच्यानंतर थ म्हणजे टी एच, त्यालाच व लगेच जोडलेला आहे म्हणजे व्ही, आणि वेलांटी आहे म्हणजे आय. बघा मराठीमध्ये जर शेवटी दुसरी वेलांटी आली आयचा वापरच केला जातो, पृथ्वी. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. तसंच बघा गृहीत, गृहीत, ग साठी जी, याच्यासाठी आर यू, ह साठी एच, पहिल्या वेलांटीसाठी आय आणि त साठी टी, गृहीत. बघा प्रू या ठिकाणी बघा पोटात रेघ आहे आणि उकार पण आहे याला. आता बघा पुढे एक अशा प्रकारचा र असतो, असं अक्षराच्या वरती आपण असा र दिलेला असतो. ठीक आहे, र हा पण एक र आहे, पण वाचन कसं करतो आपण बघा, जसं की कर्म. ठीक आहे, कर, कर, क नंतर रचा उच्चार, कर आणि म, कर्म. तर इंग्लिशमध्ये वाचताना किंवा लिहिताना पण असंच लिहिणार आपण. क साठी के, काना मात्रा वेलांटी नाही म्हणजे ए, त्याच्यानंतर रचा उच्चार करतोय म्हणजे याच्यासाठी र आणि याच्यासाठी म. याला पण काना मात्रा वेलांटी नाही परंतु शेवटी आलेला आहे म्हणजे या ठिकाणी आपण फक्त यमच लिहिणार, कर्म. ठीक आहे, तसंच बघा हर्ष, ह साठी एच, त्याच्यानंतर लगेच रचा उच्चार, परंतु ह ला काना मात्रा वेलांटी नाही म्हणून ए, त्याच्यानंतर र, हर आणि श, स श साठी एस एच, हर्ष, अशा प्रकारे. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल. आता बघा, एक र असा असतो की अक्षराला जोडून येतो, जसं की र, तसंच रे. ठीक आहे, तर वाचन करताना आपण र हा जोडलेला आहे, म्हणजे र आणि आर आणि एच, र, आर आणि वाय. आपण किती प्रकारे र पाहिला? एक क्र, एक क्रू, एक हावाला कर्व आणि एक असावाला करह. ठीक आहे, रला ह. तर याच्या स्पेलिंग तुम्हाला लिहिता येतील. जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.